मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. आजच्या व्हिडिओचं शीर्षक तुम्हाला जरा आश्चर्यकारक वाटेल आणि माझं विधानही तुम्हाला आश्चर्यकारक वाटेल. होय, मी म्हणतोय मनोज जरांगे यांची जागा आता आमदार सुरेश धस यांनी घेतली आहे. मनोज जरांगे जे प्रसिद्धीच्या वर्तुळात होते, प्रसिद्धीच्या वलयात होते आणि हेच मनोज जरांगे माध्यमांच्या सगळ्या विषयाला व्याप्त करत होते. कुठेही ओढ उघडा, जळी स्थळी काष्ठी पाषाणी, मनोज जरांगे मनोज जरांगे मनोज जरांगे हे होतं. म्हणजे जरांगेंच्या शिवाय टीव्ही ओपन होत नव्हता, टीव्ही बंद होत नव्हता. मग ते चिन्ना टन्ना फ्रेम जरांगे आपली वेगवेगळ्या वाक्यांनी जनतेला संबोधित करत होते, ते भाजपची ठासत होते, फडणवीसांची मारत होते आणि जनतेला एकत्रित करत होते. त्यामुळे स्क्रीन सेवर असल्याप्रमाणे मनोज जरांगे सगळ्या टीव्ही चॅनलवर दिसत होते. मागच्या काही दिवसात मनोज जरांगे टीव्ही चॅनलवरती दिसतायत का? कोण दिसताय? सुरेश धस दिसतायत. दिसतायत ना? चर्चा कोणाकोणाची होतीये? सुरेश धस, अभिमन्यू पवार, नरेंद्र पाटील यांची. बघा कसं फोकस बदलत असतो बघा. म्हणजे मी मौग म्हणत नाही, माध्यम त्यांना रोज खायला काहीतरी लागतं, खायला वेगळं मिळालं की ते बरोबर तिकडे जातात. रोज उठून स्पेशल करस्पॉन्डंट म्हणजे reporter at ABP, reporter at TV9, reporter at TV News 18, reporter at Saam आणि कॅम्प ॲट आंतरवली, कायम मागच. दादा हे असं म्हणाले, तुम्हाला काय म्हणायचंय? दादा हे असं म्हणाले, तुम्हाला काय म्हणायचंय? दादा म्हणायचे ह्याच्या आईचा, त्याच्या आईचा, त्याला लावतो, ह्याला बघतो, त्याला छेडतो, त्याची संपवतो, त्याला जिरवितो. जिरली कुणाची हा भाग वेगळा, पण दादा असं म्हणायचे. उठ सूट दादाच्या मागे कॅमेरा आणि बूम घेऊन त्रास देणारे सगळे मीडियाकर्मी आता अंतरवलीतून उठलेत आणि जरांगेंच्या मूळ मतदारसंघात म्हणजे आष्टी मतदारसंघात गेलेत. आष्टीला सुरेश धस यांच्या पुढे आता कॅमेऱ्यांच्या गर्दी असते, लखलखाट असतो, बूम असतात आणि सुरेश धस या विषयामध्ये आपापला विषय बोलत असतात. होतंय ना? बरोबर आहे ना? म्हणून मी म्हणतोय सुरेश धसनी घेतली जरांगेंची जागा. म्हणजे गडबड काय लक्षात घ्या. सुरेश धस, अभिमन्यू पवार, नरेंद्र अण्णासाहेब पाटील ही तीन माणसं आता या विषयामध्ये आपल्या भावना व्यक्त करू लागले. जरा मी तुम्हाला अभिमन्यू पवारांचे भाषण ऐकवतो, जरा ऐका.
आणि मी या निमित्तानं सरकारमध्ये जरी असलो तरी सरकारला सांगू इच्छितो, या आरोपींना लवकरात लवकर अटक नाही झाली तर हा संपूर्ण आक्रोश महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात, उद्या लातूरला, धाराशिवला, जालन्याला सगळीकडे जाणार आहे. आणि ज्या पद्धतीनं कोपर्डीचे मोर्चे निघाले या घटनेनंतर, तसे मोर्चे महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात निघतील, हा इशाराही या निमित्तानं मी देणार आहे. आम्हाला संतोषच्या कुटुंबियाला न्याय मिळाला पाहिजे, हीच आमची मागणी आहे. आणि त्या मागणीसाठी मी खास लातूरवरनं आज आपल्या आक्रोश मोर्चामध्ये आलोय. या निमित्तानं सगळी मंडळी मंचावर आहे. हा मोर्चा काही कुण्या पक्षाचा नाही, कुण्या जातीचा नाही, कुण्या धर्माचा नाही. हा मोर्चा आक्रोशित पीडित जनतेचा मोर्चा आहे. आम्ही सुद्धा तेवढेच आक्रोशित आहोत.
ऐकलं? हेच अभिमन्यू पवार एका कार्यक्रमाच्यासाठी जरांगेंनी विरोध करू नये म्हणून त्यांच्या भेटीला गेले होते, आठवत असेल तर. हेच अभिमन्यू पवार. आता मी तुम्हाला दुसऱ्या एका माणसाचं भाषण ऐकवतोय, नरेंद्र अण्णासाहेब पाटील. जरांगेंच्या आंदोलनातल्या माणसांनी याच नरेंद्र अण्णासाहेब पाटलांचे वडील, जे मराठा समाजाचे सिंह होते, वाघ होते, ज्यांनी मराठा समाजासाठी आपलं प्राणाचं बलिदान केलं, त्यांच्या फोटोला काळं लावलं होतं. तो व्हिडिओ बघा. बघितला? आता मला सांगा, नरेंद्र पाटलांच्या भाषणाकडे तुम्ही आता नीट लक्ष देऊन ऐकायचंय, ऐका.
संतोष देशमुख साहेबांना प्रणाम आणि वंदन करून आज महाराष्ट्रातील 12 बलुतेदार आणि 18 पगड जात्यांना आणि या समाजाला घेऊन चालणारा आमचा संतोष देशमुख आमच्यामधून निघून गेलेला आहे आणि ज्यांच्यामुळे हे कृत्य घडलेलं आहे तो वाल्मिक कराड, त्याला घोडा लावल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. मुख्यमंत्री ज्या वेळेला विरोधी पक्ष नेते होते त्यावेळेला त्यांनी मनसुख हिरे प्रकरण शोधून काढलं. मग आज राज्याचे मुख्यमंत्री म्हणून तुम्ही कुणाच्या दबावाखाली त्या ठिकाणी काम करताय हे तुम्ही या जनतेला उत्तर त्या ठिकाणी देणं गरजेचं आहे. धनंजय मुंडे जोपर्यंत हा निकाल लागत नाही तोपर्यंत मंत्रिमंडळामधून अजितदादा पवारांनी त्यांना हाकलून काढलं पाहिजे.
ऐकलं? आता हे सगळं बघताना जरांगेंचा फोकस हटतोय आणि मराठा समाजामधली अन्य नेते मंडळी समोर येत आहेत हे तुमच्या लक्षात येत आहे ना? येत आहे ना? हा, म्हणून मी म्हणतोय जरांगेंची जागा आता सुरेश धस घेत आहेत, कारण जरांगेंची चिन्हाटन्नाची भाषा सुधारायला तयार नाहीच आहे. म्हणजे ट्रोल करणाऱ्याला कसे कचाकच हे तुम्हाला ऐकायचंय का? ऐका.
अण्णा तर बोलता बोलता म्हणले, तुम्हाला जे ट्रोल करीत होते तेच मला करते. पण अण्णा, मला जे ट्रोल करीत होते ना त्यांच्या आईला घोडे लावित होतो मी कचाकच कचाकच. मी मोजीत फिजीत नसतो आणि मी काही समजीत बी नाही आणला. मला माझ्या जातीवर कुणी जर अन्याय केला तर मी त्याला सोडित नाही, मग तो किती जागीरदाराचा अवलाद असू दे.
ऐकलं? हे अशी भाषा वापरणारा नेता एका अवाढव्य समाजाचा नेता कसा होऊ शकतो हा माझा प्रश्न आहे. म्हणजे मनोज जरांगेंचे आंदोलन, मागणी याच्याविषयी आपलं काहीच मत नाही, काहीच नाही, कधीच नव्हतं, तेव्हाही नाही, आताही नाही, कधीच नाही. आक्षेप आहे जरांगेंच्या दुसऱ्याला लावण्याच्या भाषेला. उगाच का लावायचा कचाकच? कशा करता कचाकच बाबा? काय संबंध तुमचा कचाकच लावण्याचा? का लावालावीचं कंत्राट तुम्हाला मिळालंय का? तुम्ही लावणीचे वळू आहात? कळलं पाहिजे ना. लावत राहायचं आपलं, वाटेल त्याला, ह्याला घोडे लाव, त्याला बैल लाव, याला नांगरा सकट लाव, त्याला कशा सकट लाव, त्याचा चिन्हा काढ, याचा टन्ना काढ, याचं हे काढ, हे धंदे कशासाठी? आता अशा स्वरूपाचा अपशब्द वापरणारा नेता आपल्यासाठी योग्य वाटत नाही हे समाजाला कळू लागल्याबरोबर नेते जागा बदलत असतात, तशी जागा आता बदलते आहे. सुरेश धस जरांगेंची जागा घेत आहेत. नमस्कार.